मोबाईल घेतोय, S24 ultra घ्यायला आलोय शॉपमध्ये. श्रीकांतच्या शॉपमध्ये मी आलोय. S24 ultra घेतोय आज आणि याचं मी अनबॉक्सिंग तुम्हाला दाखवणारच आहे. खूप आनंद होतोय, खूप मस्त मजा येते. बघू आता हा फोनचा एक्सपिरियन्स सर्व मी तुम्हाला शेअर करणार आहे घरी गेल्यानंतर.
Congratulation.
Thank you.
मित्रांनो, आज मी S24 ultra हे mobile घेतलेला आहे आणि या मोबाईलची प्राईज सध्या 1,40,000 512 GBसाठी आणि 1 TBसाठी 1,60,000 चालू आहे. पण डिस्काउंटमध्ये वगैरे तुम्हाला होऊन 1,30,000पर्यंत हा मोबाईल येतो. मी टायटॅनियम ग्रे मेटॅलिक बॉडी असलेला हा मोबाईल घेतलेला आहे. S24 ultra याची व्हिडिओ क्वालिटी खूप बेटर आहे आणि इमेज क्वालिटी पण खूप छान आहे. त्यामुळे मी हा मोबाईल मी घेतलेला आहे.
फोन घेण्यासाठी तो हा हर्षलसुद्धा माझ्यासोबत आला होता आज. बघा, मला माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, किती आनंद होतोय मला की पहिल्यांदा मी ह्या S24 ultra माझ्या हातात आलेला आहे. आणि हा फोनचा एक्सपिरियन्स मी तुम्हाला शेअर करणारच आहे. कसा आहे घरी गेल्यानंतर पुन्हा एकदा मी दाखवणार आहे की हा फोन किती मस्त आहे आणि कसं काय यूज करायला किती चांगला आहे वगैरे सर्व. आणि खूप छान स्वस्त म्हणजे चांगला पडला मला हा डील, चांगला क्लोज झाला आणि जवळपास 1.25 लाखापर्यंत हा फोन गेलेला आहे. खूप छान फोन आहे आणि चला घरी गेल्यानंतर पुन्हा दाखवतो.
S24 ultra phone वापरायला खूपच स्मूथ आहे. खूप स्मूथ वाटला मला ज्यावेळेस मी हे वापरायला घेतलं होतं. मी पहिल्यांदा अनबॉक्सिंग केलं. अनबॉक्सिंग केल्यानंतर हा मोबाईल काढून पाहिलं आणि हे थोडंसं वापरून पण पाहिलं. ह्याची इमेज क्वालिटी तुम्ही बघू शकता. हे मी एक इमेज काढला. त्यानंतर मी चंद्राचासुद्धा फोटो काढला. चंद्राचा पण तुम्ही क्वालिटी बघू शकता. शिवाय याचा साऊंड क्वालिटी म्हणा किंवा व्हिडिओ क्वालिटी तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, मी सेल्फी कॅमेरानी आता हे शूट करतोय. हा माझा फ्रंट कॅमेरा आहे आणि फ्रंट कॅमेरानंतर मी तुम्हाला बॅक कॅमेरासुद्धा मी शूट करून दाखवतो. तर व्हिडिओची क्वालिटी एकदम बेस्ट क्वालिटी आहे.
अल्ट्राची जे काही मी आता नवीन एक असा पूर्णपणे रिव्ह्यू काढलेला जो व्हिडिओ काढणार आहे तुम्ही माझ्या मराठी अभिमान या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहे, त्यावेळेस तुम्ही पाहू शकता. आणि जर तो तुम्हाला व्हिडिओ आवडलास तर लाईक आणि शेअर नक्की करा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, कारण मला खूप आनंद झाला आहे हा व्हिडिओ हा मी मोबाईल घेतल्यामुळे आणि या मोबाईलचा खूप सारा यूज मला होणार आहे. आणि तर आपण हे असेच मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत जाईल. आणि शिवाय जर तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे भरपूर सारे मार्ग जर माहिती करून घ्यायची असेल तर तुम्ही मराठी अभिमान या यूट्यूब चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा. जर तुम्हाला घरी बसून सुद्धा पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला मराठी अभिमान या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ. तर तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.